Sahyadricha Rakhandar. एक दरवाजा उघडताच महिला वीस फूट खड्ड्यात कोसळली. चंद्रपुरातील धक्कादायक घटना. chandrapur शहरातील रयतवारी कॉलनी भागात धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. या भागापासून काही अंतरावर कोळसा खाणी आहेत. त्या खाणींचा दुष्परिणाम येथील नागरिकांना कायमच सहन करावा लागतोय. त्यातच एका घरात चक्क वीस फूट खड्डा पडल्याने वसाहतीत एकच गोंधळ उडालाय. तर या खड्ड्यात महिला पडल्याने तिला जबर मार बसला आहे. मिळालेल्या माहितीनुसार रयतवारी कॉलनीत राहणारे शिवणकर कुटुंबीय हे दोन दिवसांपासून बाहेर गावी गेलेले होते. ते एक ऑगस्टला सकाळी घरी पोहोचल्यानंतर महिलेने कुलूप उघडून दरवाजा उघडला आणि घरात पाय ठेवताच ती महिला थेट वीस फूट खोल खड्ड्यातच जाऊन पडली. त्यामुळे कुटुंबासह परिसरातील लोक घाबरले. नेमकं काय झालं हे कोणालाच कळत नव्हते. अखेर नागरिकांनी धाव घेत शिडी टाकून त्या महिलेला वर काढले व रुग्णालयात दाखल केले. सदर महिलेला जबर मार लागल्याचे कुटुंबियांनी सांगितले आहे. या घटनेची माहिती मिळताच आमदार किशोर जोरगेवार यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी करत प्रशासनाला आवश्यक सूचना केल्या आहेत. यावेळी तहसीलदार विजय पवार, सहाय्यक आयुक्त सचिन माकोडे, रामनगर ठाणेदार सुनील गाडे, अजय जयस्वाल, यंग चांदा ब्रिगेडचे चंद्रराज बाथो, राजेश अडूर आणि वेकोलीच्या अधिकाऱ्यांची उपस्थिती होती. घडलेल्या या घटनेमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. या भागातील सुरक्षितता तपासण्यासाठी आणि अशा घटनांना आळा घालण्यासाठी वेकोली प्रशासनाने तातडीने सर्वेक्षण करून आवश्यक उपाययोजना कराव्यात, अशा सूचना आमदार जोरगेवार यांनी दिल्या आहे. शिवणकर कुटुंबाच्या राहण्याची सोय वेकोली वसाहतीत करण्याचे आदेशही त्यांनी दिले आहेत. मनपा प्रशासनाने तातडीने पीडित कुटुंबाला मदत करावी आणि या सर्व प्रकरणाची चौकशी करण्यात यावी, अशीही सूचना आमदारांनी केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.